Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिवमंदिर पंचगंगा Kotra येथे निसर्गाचा वारसा लाभलेला हा शिवमंदिर आहे आणि या ठिकाणी गावातील सर्व नागरिक, भाविभक्त, गणेश उत्सव असेल, महाशिवरात्री असेल, दुर्गाचा त्योहार असेल, त्या ठिकाणी सर्व भाविभक्त येऊन या ठिकाणी त्यांचं मनसमाधान केलं जातं. हा निसर्गाचा वारसा Kotra धरणाला लागून असल्यामुळे या ठिकाणी जे पर्यटक त्यांना पाहण्यासाठी उपयुक्त असं ठिकाण आहे.
मागे जाऊन का? हाल मध्ये कोण राहते?
या ठिकाणी सर्व निसर्गाचं सानिध्य लाभलेलं आहे. या ठिकाणी पहाडी आहे व चौफेर रस्ते, रोड बनलेले आहेत आणि या ठिकाणी भरपूर गोष्टीची गरज आहे आणि हा एवढा मोठा समतोल या ठिकाणी आहे. उन्हाळ्यामध्ये पाहण्यासाठी बहुत चांगलं ठिकाण आहे आणि या ठिकाणी सर्व जे प्रेक्षक असतील त्यांना या ठिकाणी उन्हाळ्यात थंडीचं ठिकाण म्हणून व्यवस्थितरित्या त्यांना या ठिकाणी त्यांचा दिवस घालवू शकतात. अशा पद्धतीचं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. याला व्यवस्थितरित्या करण्याचं काम शासनानं करावं अशी मागणी त्या कोटरावासियांची आहे. या ठिकाणी व्यवस्थितरित्या हा कार्यक्रम जर झाला आणि निसर्गरम्य ठिकाण बनवण्यासाठी शासनानं जर मदत केली तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणी येऊन जे निसर्ग पर्यटक आहेत त्यांना या ठिकाणी पाहण्याची संधी मिळेल, काही वेळ थांबण्याची संधी मिळेल.
जबरदस्त बनलाय.
त्यांना उन्हाळ्यामध्ये अशा कोणत्याही प्रकारचा त्रास त्यांना होणार नाही अशी अवस्था या शिवमंदिर पंचगंगा Kotra येथे आहे. या ठिकाणी काही जी लोक आहेत त्यांचे पण आपण विचार ऐकून घेणार आहोत. या समितीच्या लोकांनी कशा पद्धतीनं शिवगंगा पंचगंगाचं स्थान या ठिकाणी केलं आहे याबद्दल आपण सर्व सविस्तर चर्चासुद्धा या समितीच्या लोकांसोबत करणार आहोत. आणि हा कोटऱ्याचा धरण लागून या मंदिराला आहे आणि या मंदिरामध्ये व्यवस्थितरित्या बसण्याचं ठिकाण आणि झाडांची एवढी मोठी संख्या आहे की या ठिकाणी दिवसभर जरी प्रेक्षक बसले तरी त्यांना कोणत्याही प्रकारे गरमीचा त्रास होणार नाही अशा पद्धतीचा निसर्गरम्य वातावरण या शिवमंदिर पंचगंगा Kotra इथे आहे. तर या ठिकाणी शासनाने लक्ष देऊन याला जास्तीत जास्त निसर्गरम्य ठिकाण बनवावं अशी मागणी शिवमंदिर पंचगंगा Kotra येथील समिती व गावकऱ्यांची आहे. याकडे शासनाने लक्ष देऊन एक निसर्गरम्य वातावरण तयार करावं अशी मागणी सर्व लोकांची आहे. तरी याकडे शासनाने लक्ष देऊन या निसर्गरम्य वातावरणाला चांगल्या पद्धतीनं चांगलं निसर्गरम्य बनवून लोकांनासुद्धा त्याचा संदेश देऊन काय निसर्गाची सानिध्यात असल्याने काय होतं हे सुद्धा सांगण्याची गरज आहे व विविध योजना करून त्या गावातील लोकांना रोजगारसुद्धा मिळेल या पद्धतीनं काम करण्याची गरज या शिवमंदिर पंचगंगा Kotra येथे आहे.
ठीक आहे ना,
स्टॉप करा. मग यात्राचा आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आयोजन झालेलं आहे. आपण या ठिकाणचे जे अध्यक्ष आहेत किंवा गावकरी आहेत या भाविभक्तांना विचारूया की या मंदिराची उत्पत्ती कधी झाली, केव्हापासून हा सुरू आहे. त्यानंतर सर, आपलं नाव काय?
राजू कठाणे.
आपल्या या जो पंचगंगा शिवमंदिर पंचगंगा जो देवस्थान आहे तर हा केव्हापासून याची उत्पत्ती आहे?
सर, हे पुरातन काळातील एक जुनं मंदिर होतं. त्याची त्या काळापासून काही नंतर 2006मध्ये शिवमंदिर पंचगंगा देवस्थानाची स्थापना झाली. त्यानंतर या ठिकाणी काही भाविक लोक येतात. याच्यामध्ये काही सुविधा सुखसुविधा नव्हत्या. आता कालांतराने टप्प्याटप्प्याने गावकऱ्यांच्या लोकशाहीने, लोकांच्या मदतीने याचा थोडा विकास करण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला सक्सेस मिळत आहे. पण आमच्या काही भरपूर साऱ्या समस्या अशा असतात की त्या होऊ शकत नाही, पण त्या शासन लेवलवर झाल्या पाहिजेत. आणि इथं दरवर्षी गणेश उत्सव म्हणा, दुर्गा उत्सव म्हणा किंवा रामनवमी आणि महाशिवरात्री असे मोठे भव्य उपक्रम होत राहतात. यामध्ये आमच्या गावकऱ्यांचं खूप सहकार्य राहते आणि याच्यामधूनच आम्हाला बेरोजगारीची एक संधी मिळाली, रोजगारांना एक संधी, रोजगार संधी मिळायला पाहिजे, गावाचा विकास व्हायला पाहिजे, क्षेत्राचा विकास व्हायला पाहिजे, येणाऱ्या भाविकांना पर्यटन आणि तीर्थाचा रमणीय असायला पाहिजे, त्यांना शांतता आणि एकात्मतेचा मार्ग आहे. आणि या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण असून कोणत्या प्रकारचं डिस्टर्बन्स किंवा असं एक्झर्शन किंवा असं हे प्रकारचं हे नाही की ज्याच्यामध्ये लोकांना म्हणजे ह्या होत असेल नाही काय, जसं व्हायब्रेशन असं होत नाही, कारण का चारी बाजूनी पुजारवाटा धरणाचं हे पाण्याचं साचलेलं असते आणि एकच मध्यस्थी रस्ता आहे. त्या रस्त्याच्या मध्य ठिकाणी टेकडीवर बसलेला हा भोलेबाबा शिवमंदिर आहे. आणि या मंदिराची स्थापना मी 2006मध्ये केली. ज्यावेळेस इथं काही नसताना मी आणि माझ्या गावकऱ्यांच्या मित्राच्या मंडळीच्या असं सहकार्याने या ठिकाणी जो प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता, मला असं वाटत नव्हतं की इथं काही असं होऊन जाईल. त्या काळामध्ये रस्ते, रोड रस्ते काही नव्हते. पण योगायोगानं माझं एक लग्नाची एक तयारी झाली. त्या लग्नामध्ये 2008मध्ये मी आज स्वतःचं लग्न केलं आणि लग्नानंतर मग कसं याचा प्रचार प्रसार झाला. त्या माध्यमाने याचा टप्प्याटप्प्याने लग्न सोहळा पण आम्ही इथं पार पाडला. काही दिवसांनी सामूहिक म्हणजे सर्वजातीय सामूहिक विवाह सोहळा सुद्धा पार पाडला. आणि त्या माध्यमाने या क्षेत्राचा आणि या गावाचा आणि या परिसराचा विकास व्हायला पाहिजे आणि बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे हे अपेक्षा ठेवून या आम्ही देवस्थानाची स्थापना केली.
तर या ठिकाणी आता जर आज महाशिवरात्री आहे तरी भाविभक्त आहेत, तर दररोज अजून काही भाविभक्त जे निसर्गरम्य पाहण्यासाठी या ठिकाणी येतात का?
पर डे कमसे कम 100-200 लोक इथे येत राहतात आणि संडे सॅटर्डेला लोक चौपाटीच्या माध्यमात एक मिनी चौपाटी समजून आणि इथं एन्जॉय करण्याकरता आणि एक तो पिकनिक स्पॉट आणि शांतता एक मनामध्ये निर्माण करण्याकरता येत राहतात. त्यांचं आम्ही स्वागत करतो. त्यांना आम्ही पाण्याची सोय आहे, बसण्याची सुविधा आहे बसण्यासाठी आणि पाणी पिण्याची सोय आहे, नाश्ता पाण्याची सोय आता सध्या झालेली नाही, पण ती सध्या होऊ शकते. आणि आम्हाला आता आणखी बोटिंगचं प्रोव्हिजन म्हणजे असं आहे की ज्या बोटिंगवर झाल्यावर आणखी लोक पर्यटन जास्त येतील अशी आमची अपेक्षा आहे.
या ठिकाणी तुम्ही म्हणजे शासनाकडून अजून काही प्रस्ताव पाठवलेले आहेत की आपण या ठिकाणी जो नैसर्गिक रम्य वातावरण आहे त्या ठिकाणी काही योजनांसाठी तुम्ही प्रस्ताव केलेले आहेत का?
मी शासनाला हेच म्हणेन की मी आता काय प्रस्ताव टाकले आहेत का, ते गार्डनची सुविधा पाहिजे, मुलांना खेळण्याची सुविधा पाहिजे बसण्याकरता आणि बोटिंग सुविधा असायला पाहिजे आणि सौंदर्यीकरणाकरता काही जागा थोडंसं अपूर्ण आहे, म्हणजे ते जागेवर थोडंसं आपण काय करता येईल अशा भरपूर साऱ्या योजना आहेत आणि डेकोरेशन नेचर प्लस व्हायला पाहिजे अशी अपेक्षा ठेवून मी काही प्रस्ताव टाकलेला आहे, म्हणजे मागणी केलेली आहे. पण आता ते याच्या लेवलवर आहे आणि त्याच्यामध्ये आता त्यांच्या लेवलला ते शासकीय कामामध्ये झाल्या पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
त्यानंतर आपण अजून या ठिकाणी
मी प्रेक्षक म्हणून बोलेल ना, बाकी गाव.
अजून या ठिकाणी ज्या मंदिराची जी स्थापना आहे किंवा हे मंदिराचे जे देवस्थान आहे आणि भाविक भक्त आहेत, हे तुम्हाला काय वाटते, कसं तुम्ही आपण या मंदिराचं जे निसर्गरम्य जे वातावरण आहे त्याला कशा पद्धतीने तुम्ही डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करत आहात?
आम्ही ग्रामपंचायत लेवलवर आम्ही ठराव पाठवतो शासनाकडे आणि मागणी करतो, पण आजपर्यंत असे काही आम्ही मागणी केला आणि मिळेल असे काही आश्वासनं मिळत नाही. आणि खेड्यापाड्याची वस्ती असल्याच्या कारणाने इकडे शासनाचं लक्ष पण नाही. इथे भरपूर जागा आहे, निसर्गरम्य एरिया असूनसुद्धा बी आपल्या एरियात शासनाचे हात पुरत नाही. इकडे बाजूला पुजारी टोला धरण आहे, तिथं बोटिंगची व्यवस्था पाहिजे. इथं बगीचा वगैरे लावण्याकरिता ओपन जिम वगैरे करिता जागा नाही, जागा असूनसुद्धा बी साहित्य नाही आहे. तर आमची अशी गावकऱ्यांची इच्छा आहे की इथं शासनाकडून काहीतरी मिळायला पाहिजे आणि विकास व्हायला पाहिजे.
त्यानंतर आपण प्रेक्षक आलेले आहेत, भाविभक्त आलेले आहेत, त्यांना पण विचारूया की या ठिकाणी आल्यानंतर सर आपल्याला कसं काय वाटलं, की कसं या भाविभक्तांना बघून किंवा या निसर्गरम्य वातावरण बघून आपल्याला काय वाटलं?
हां, Elgar न्यूजचे जेवढे प्रेक्षक आहेत त्यांना मी विनंती करेल की आवाहन करेल की हा जो इथला निसर्गरम्य कुशीमध्ये वसलेला जो देवस्थान आहे, शिव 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 पंचगंगा देवस्थान, ते याच्यामध्ये निसर्गरम्य आहे आणि इथं अतिशय प्रेक्षणीय स्थळ आहे.
पंचगंगा.
लोकांनी निश्चित या स्थळाला भेट द्यावी आणि या स्थळाला भेट देऊन आपण म्हणजे दोन्ही याच्यात आहे, निसर्गाचा आस्वाद पण घेता येईल आणि भक्ती मार्गाच्या लोकांनासुद्धा त्याचा पण एक आनंद इथं घेता येईल. म्हणून
सर, आपल्याला काय कमतरता काय वाटली, म्हणजे काय पाहिजे अजून असं अपेक्षा तुम्हाला आहे याच्या ठिकाणी?
या मंडळाचे जे काही समिती असेल त्या समितीने बराच विकास केलेला आहे, परंतु त्यात काही अजून काही गोष्टी तर स्वच्छतेसंबंधी ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्यांनी शासनाकडून मागणी करू शकतात. तशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी पाठवावा त्या संबंधित विभागाला, ते त्यांना मिळू शकतील. तर तशी व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे इथे. स्वच्छतेचा आहे किंवा आणि काही गोष्टीच्या काही नियम पण लावण्याची आवश्यकता, जसं पॉलिथिन वगैरे बंदी आहे, कारण निसर्गरम्य ठिकाण आहे, निसर्गाचा ऱ्हास होऊ नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये इथे पॉलिथिनची बंदी पण त्यांनी करावी अशी माझी इच्छा आहे, म्हणजे विनंती आहे. बाईट.
हां, आपण या ठिकाणी माजी सरपंच ज्या होत्या त्यांना तर या ठिकाणी त्यांना विचारूया, आपलं नाव काय?
मी सौ दीपाली राजूजी कठाणे.
तर आपण हा जो शिवमंदिर पंचगंगा देवस्थान आहे, आपण जेव्हा माजी सरपंच होत्या तेव्हा तुम्ही ना याच्यासाठी काय काय प्रयत्न केलेत?
आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून खूप इथं सहकार्य केलं. आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून जसे इथं भक्तनिवास पण नव्हते आणि महाराजसाठी पण आणि गावकऱ्यांसाठी काहीच सुविधा नव्हत्या, पण आम्ही ग्रामपंचायत सहकार्याने आणि गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि युवा पिढीच्या सहकार्याने आम्ही इथं नेहमी श्रमदान वगैरे करून खूप सहकार्य केलेलं आहे इथं. आणि आता कसं आता दरवर्षी भाविक वाढत आहेत आणि ह्या वर्षी पण सुद्धा खूप भाविक वाढलेले आहेत. आणि आता इथं कसं पर्यटन स्थळ घोषित झालेलं आहे, हा स्थळ क क दर्जाचा श्रेणी मिळालेला आहे. परंतु आता इथं कसे आपल्याला जे सौंदर्यीकरण जसे फुलांचे वगैरे जसे सौंदर्यीकरण झुले हे ते जर आपल्याला शासनाकडून आणखी काही निधी मिळेल तर लहान मुलांसाठी किंवा लोकांचे लक्ष वेधण्याकरिता आपण चांगलं सौंदर्यीकरण करू शकतो, हीच अपेक्षा ठेवते.
तर आपल्याला सगळ्या महिलांनी सहकार्य केलं का मग?
सर्व महिलांनी सहकार्य केलं आणि आमच्या गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली हा कार्यक्रम राबवण्यासाठी, कारण की सगळ्यांनी स्वच्छता अभियान वगैरे राबवून ह्या कार्यक्रमाला म्हणजे खूप चांगली प्रेरणा दिला आणि बाहेरचे भाविक पण खूप वाढलेले आहेत. आणि जसे युवा पिढी आहे किंवा जे कोणी म्हणजे एक पर्यटन स्थळ म्हणून येतात फिरायला, त्यांच्यासाठी बोटिंगची वगैरे सुविधा म्हणजे करण्यात आलेली आहे. एवढेच बोलते मी आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते.
या ठिकाणी आपण माजी सरपंच आहेत, त्यांनी सुद्धा या पर्यटनाला विकास करण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण बघितलं आहे की पंचगंगा मंदिरामध्ये चांगले भाविभक्त आहेत आणि या ठिकाणी हा भव्य कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
म्हणजे नाही का, म्हणजे बोलू शकता ना तुम्ही असं प्रेक्षक बोलत किंवा तुला नाही का प्रश्न विचारते नाही का, तो सांग तुला कमी काय वाटते, तर गार्डन पाहिजे, झुले पाहिजे पूर्ण खेळण्यासाठी असं नाही का, अशा वस्तू बोल ना तू.
घ्या सर. ह्या ठिकाणी काय नाव आहे दादा तुझं?
माझे नाव रितेश बहेकार आहे, मी Kotra इथं राहतो.
काय वाटतंय तुम्हाला, या भाविभक्त भरपूर येतात या ठिकाणी, अजून काय कमतरता वाटते, काय झालं पाहिजे, अजून कसं सरकारने काय काय केलं पाहिजे तेव्हा अजून चांगलं होईल?
तर हा जो हे शिवपंचगंगा देवस्थान Kotra देवस्थान जे आहे, इथं इतका रमणीय वातावरण आहे. अख्ख्या गोंदिया जिल्ह्यात तुम्ही कुठेही पाहिला तर इतका रमणीय वातावरण तुम्हाला मिळणार नाही, कारण की ही अशी गोंदिया जिल्ह्यातली एकमेव पहाडी आहे. त्या पहाडीच्या एक जो वाट आहे आपली, जे पहाडीची वाट सोडून चारही बाजूने जेवढा आपला परिसर आहे, जो पहाडीचा परिसर आहे तो पाण्याने व्यापलेला आहे. ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. जसं आपला जो मांडेदेवीचं देवस्थान आहे तिथे पाण्याची खूप कमतरता आहे, पण आपला देवस्थान आहे शिवपंचगंगा देवस्थान Kotra, हे समितीने गेल्या काही वर्षापासून एवढे प्रयत्न केला आणि एवढा प्रयत्न करून ह्या जेव्हा इथं डेव्हलपमेंट झाला आहे, इथं आणखी खूप सारे डेव्हलपमेंट होऊ शकतात. त्याकरिता गव्हर्नमेंटने इथे खास लक्ष दिले पाहिजे. इथे खूप व्यवस्था, बोटिंगची व्यवस्था होऊ शकते, पाण्याची म्हणजे भरपूर अशी सोय आहे. धरण लागून आहे, पुजारी टोला धरण आहे, असा बलाढ्य असा मोठा धरण आहे, तो धरण आपल्या पहाडीला लागून आहे. तर आपण इथं विविध छोट्या छोट्या बोटिंग आहेत, विविध झुले, आपण इथं गार्डनिंग करू शकतो. म्हणजे एक पर्यटन स्थळ, अशी उत्तम असा पर्यटन स्थळ इथे बनवू शकतो. याच्या अगोदर इथं सार्वजनिक विवाह सोहळासुद्धा इथे संपन्न होतो आणि दरवर्षी संपन्न होत राहतो. तर इथं कसं आहे, जसं भाविक भक्त आहेत आपले, हे पॉप्युलर व्हायला आहे, म्हणजे आपली पहाडी अशी आहे, लोकांना माहिती नाही आहे की Kotra इथं शिवपंचगंगा देवस्थान हे कुठं आहे बाबा. तर याचा आपल्याला पुरेपूर प्रचार केला पाहिजे आणि हे सगळे जे पहाडी आहे हिच्या आपण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून म्हणा, कोणत्याही निधीच्या माध्यमातून आपण हिच्या खूप असा सुंदर रमणीय वातावरण अजून इथं तयार करू शकतो, असं मला वाटते.
याच्यामध्ये जल थल सगळं काही आहे.
बरोबर, चला ठीक आहे ना, झालं, भरपूर झालं, जास्त भरपूर झालं आहे.
एक पकड.
या, या. दादू, हां. वरती आहे ना? हां. ह्या ठिकाणी अजून आपले भावी वक्ता आणि आहेत, त्यांना विचारूया की काय कशा पद्धतीने या ठिकाणी डेव्हलपमेंटची काय गरज आहे, कसं का पद्धतीने काय केलं पाहिजे, काय वाटतंय, नाव काय?
माझं नाव आहे अनिल डोये. मी Kotra ग्रामपंचायतचाच रहिवासी आहे, नवाटोलाचा. या ठिकाणी माझ्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट खूप झालेलं आहे, तरी पण अजून डेव्हलपमेंटची आपल्याला आवश्यकता आहे. जसे बाहेरून आलेले भावी भक्त आहेत, जसे पर्यटक आहेत, त्यांच्यासाठी आपलं आतापर्यंत जे व्यवस्था झाली आहेत, बसण्या बसण्याची व्यवस्था फार आहे, पाण्याची व्यवस्था पण आहे. पण आमच्याकडे अजून जसा मोठा प्रोजेक्ट आणायचा आहे म्हणायला, जसं गार्डन वगैरे आहे किंवा पर्यटन स्थळासाठी मनोरंजनासाठी जसं डेव्हलपमेंट करतो म्हणायला पाहिजे, त्याच्यासाठी जसं फॉलिंग वगैरे आहे, स्विमिंग पूल आहे, अशा खूप साऱ्या योजना आपण या ठिकाणी राबवू शकतो. आणि एक रोजगाराचं माध्यम या ठिकाणी गाव क्षेत्रातील मुलांना होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपण निर्माण करू शकतो. असा आपला या ठिकाणी जो Kotra ग्रामपंचायत पंचगंगा देवस्थान आहे, खूप निसर्गरम्य वातावरणात आहे आणि याचा परिपूर्ण लाभ या येथील तरुणांना मिळेल आणि रोजगार एक प्रकारचा निर्माण होईल. जसं फॉल वगैरे या ठिकाणी, स्विमिंग पूल वगैरे जसं या ठिकाणी.